अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पाथर्डीच्या करंजी गावामध्ये तुफान पाऊस झालाय आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं जात आहे. पाथर्डीमधली ही दृश्य आपण पाहतोय. ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि इथे पूर आलेला आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी, पाहूयात.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून सुरू झालेला पाऊस अद्यापही सुरू आहे. विशेषतः पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. शेवगाव तालुक्यातील अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झाला, त्यासोबतच पाथर्डी तालुक्यात देखील मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि आपण पाहतोय हा आहे करंजी येथील परिसर. या ठिकाणी ढग फुटी सदृश्य पाऊस झालेला होता आणि त्यामुळं संपूर्ण गावामध्ये पाणी घुसलेलं आहे. आपण पाहतोय की घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्यासोबतच पूर्ण रस्त्याच्या कडेला देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं आणि जनावरांचं देखील नुकसान झालेलं आहे. एकूणच हा जो पाऊस आहे तो बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्याचं ग्रामस्थ सांगतायत. सरपंच आपल्या सोबत आहेत. दादा, असा पाऊस याआधी कधी झाला होता आणि काल रात्री किती वेळ पाऊस झाला, कसा झाला पाऊस?
असं माझा जन्म 1975 साली झाला. पहिल्यांदाच असा पाऊस झाला. रात्री 12 वाजल्यापासून हा पाऊस सुरू झाला. 12 वाजल्यापासून सुरू झाल्यानंतर 4 वाजल्यानंतर पाण्याचा एवढा एवढा सुळसुळाट या ठिकाणी झाला. 4 वाजता ज्यावेळेस माहिती कळाली त्यावेळेस आम्ही सगळेजण गावातील मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणी आम्ही पहिले तहसीलदार साहेबाला, प्रांत साहेबाला, खासदार लंके साहेबाला फोन करून या ठिकाणी पूर परिस्थिती संपूर्ण पाहणी दिली. नगरची NDRF ची टीम या ठिकाणी 2 टीम या ठिकाणी दाखल झाल्या. बाबा गाडेकरचं घर या ठिकाणी जवळच आहे. 5 जण, त्यांचे वडील, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी आणि दोघं पत्नी आणि तो, आम्ही स्वतः शिड्या लावून त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर पुढच्या पुढच्या स्टेशनवरती स्टँडच्या पलीकडे अकोलकर म्हणून डॉक्टर राहतात, त्या ठिकाणी सहा जण एका कुटुंबातले बाहेर काढले. त्याच्यानंतर 5 जण एका दानवे कुटुंबातले बाहेर काढले. त्यानंतर इथं भाऊसाहेब मोरे या जवळ राहतात, त्या ठिकाणी बी गावातल्या पुरुषांनी स्वतः मदत करून टीम यायच्या अगोदर रस्सी फेकून या ठिकाणी त्यांना बाहेर काढलं आणि एवढं मोठं नुकसान झालं या ठिकाणी. जवळजवळ
पशुधन किंवा गाड्या वगैरे कसं?
या ठिकाणी जवळजवळ 25 ते 30 गाया वाहून गेलेल्या आहे. 50 ते 60 शाळा या ठिकाणी वाहून गेलेल्या आहे. फोर व्हीलर गाड्या सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेल्या आहे. 4-5 मोटरसायकली सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. खालच्या साईडला मंदिराच्या साईडला 4-5 मोटरसायकली या ठिकाणी वाहून गेलेले आहे. घरगुती सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी 10-12 कुटुंबाचं एवढं मोठं नुकसान झालंय. अक्षरशः तुम्हाला मी सांगतो की त्या कुटुंबात आज खायला सुद्धा भांडे राहिलेले नाही, एवढे त्यांचे भांडे वाहून गेले, पाण्याच्या टाक्या वाहून गेल्या, घरातून शेगडी टाक्या सुद्धा वाहून गेल्या गॅसच्या. फार मोठी नुकसान झालेली आहे. लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्र शासनाने, या सरकारने या लोकांना मदत केली पाहिजे असं आमचं या ठिकाणी आव्हान आहे.
या ठिकाणी शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नेमकं शेतीचे कुठले कुठले पिकं आहेत सध्या या ठिकाणी आणि काय काय नुकसान झालंय?
आमच्या परिसरात सध्या बाजरी, तूर आणि फळबाग एवढी मोठी लागवड होती. आज हजारो एकर क्षेत्र वाहून गेले आणि आता जसं यांनी सांगितलं तसं शेतीचं आणि घराचं याचं प्रचंड असं नुकसान झालंय. आणि ही जी ढगफुटी झाली म्हणजे ही 50 वर्षात इतकी मोठी ढगफुटी झाली नव्हती, त्यामुळं एवढं नुकसान झालंय आणि शेतीचं तर कधीही न भरून येणार असं नुकसान झालेलं आहे.
एकूणच शेती आणि नागरिकांचं, ग्रामस्थांचं मोठं नुकसान या ढगफुटीमुळे झालेलं आहे. मात्र NDRFच्या टीम असतील किंवा प्रशासनाकडून मिळणारी मदत असेल ती देखील दाखल झालेली आहे आणि काही प्रमाणामध्ये लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. लैलेश बारगजे, Zee 24 Taas, Ahilyanagar.
Zee 24 तास.